नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सगळ्यांसोबत आहे. मित्रांनो, माझं पाठचं सगळं बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला काय वाटतं मी कुठे आलो असं? मित्रांनो, मी आमच्या हातेरीच्या प्लॉटकडे आलेलो आहे. तिथे या आपल्या काजूच्या सीझनमध्ये, आता जो काजूचा सीझन झाला तरी पण त्यातून आमचे छोटे छोटे काजू होते ते राहिलेले आहेत गोळा करायचे. ते आज मी मम्मीसोबत आलेलो आहे गोळा करायला. आणि संध्याकाळी मी बघूया मित्रांसोबत आमच्या क्रिकेट खेळायला पण जाईन, ते पण तुम्हाला दाखवेन. आणि मेन गोष्ट, आज मी तुम्हाला आमच्या प्लॉटमधले जे फळझाडे आहेत त्याबद्दल तुम्हाला ती फळझाडे दाखवणार पण आहे आणि त्याबद्दल थोडं माहिती देण्याचा पण प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या आजोबांच्या प्लॉटबद्दल सांगायचं गेलं तर आजोबा म्हणजे पहिले मिलिटरीमध्ये होते. मिलिटरीनंतर ते BSTत कामाला लागले. नंतर ते गावी आल्यानंतर त्यांनी हा प्लॉट बांधला. पण जेव्हा त्यांनी प्लॉट पहिला बांधला होता तेव्हा काजूची कलमं वगैरे नाही लावली होती, तेव्हा त्यांनी केळीची झाडं लावली. पण त्यानंतर ह्या सगळ्या केळींच्या झाडीवर म्हणजे ह्या प्लॉटवर हत्तींचा हल्ला झाला. पण माझ्या आजोबांनी न खचता जिद्दीने व चिकाटीने पुन्हा एकदा हा प्लॉट उभा करण्याचा निर्णय घेतला. पण आता त्यांनी केळीची झाडं न लावता काजूची कलमं वगैरे लावायला सुरुवात केली. मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता किती मोठा हा प्लॉट आता उभा झालेला आहे. आणि अशा प्रकारे माझ्या आजोबांनी हा आमच्या हातेरचा प्लॉट उभा केला. मित्रांनो, इथे आमच्या प्लॉटच्या पाठीच जामाचं झाड आहे. तिकडे आता जाम व्यवस्थित मोठे मोठे धरलेले आहेत, ते आता आपण टेस्ट करून बघूया. हे बघा, कोणाला कोणाला हे फळ माहिती आहे ते नक्की कमेंट करा. मित्रांनो, आमच्या प्लॉटवर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे माकडांचा. मित्रांनो, आम्ही 1-2 दिवस आड करून समजा इथे आलो नाही तर सगळं चिकूचे झाड वगैरे सगळं खाऊन सगळं संपवून टाकलेलं असतं. त्यामुळे आम्हाला 1-2 दिवस आड करून इथे यावंच लागतं. मित्रांनो, जाम जे आहे ते जास्ती करून मे महिन्यात झाडांना धरायला सुरुवात होते.
मित्रांनो, आता 5:15 झालेले आहेत आणि आता जस्ट काजी निवडून सगळे झालेले आहेत. खूप दमायला आलं. चला, आता आपण घरी जाऊया. मित्रांनो, आताच मी आमच्या काजूच्या प्लॉटवरून आलेलो आहे आणि आता आम्ही खाली चाललो आहे. कशाला? क्रिकेट खेळायला. चला, आपण जाऊया. कपडे वगैरे बदलले आहेत. चला. तिसरी ओव्हर सुरू आहे. 3 बॉल 26 रन. कडक असा बॉल.
30 रन झाले. एकच रन होयो.
एक रन होया. शिवम, आउट जाऊ नको. नो बॉल. चल, जिंकलो.
शिवम. षटकार असा बसलेला आहे. पाव शिवम, पाव शिवम. व्हिडिओ चालू केला.
हॅलो, नको तसंच ठेव.
षटकार, असे षटकार बसलेला आहे. Out, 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 out.
मेर वाकडी आ जा.
आता ब्लॉगर.
पतकं कसलं शाट बसलं शाट. बॉल गावाक नाही. मग मारल्यान मग असेल थोड्यासाठी जा गावाकच नव्हतं तुमका. या आउट कसलं मेळ वाकडी या. कित्याक आव ए चिडा नको. आउट नाही जाता गप्र मेर वाकडी या. आउट चल. आता आमच्या बॅटिंगला मेन बॅट्समन आणले रसल. आ ए बाजू आणले रसलने इकडे बॉल उडवलेला आहे. रोहित शर्मा. रोहित. असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.